इंडक्शन रुरल संसर्गाचे आजार. नमस्कार, आज आपण संसर्गाचे आजार या मालिकेच्या तिसऱ्या भागात पाहणार आहोत मलेरिया. मलेरिया म्हणजे काय? हा एक संसर्गजन्य आजार आहे. फाल्सिप्रम विवॅक्स अशा प्लास्मोडियम नावाच्या परजीवीमुळे होतो. हे परजीवी आपल्या शरीरात मादी डासांच्या चावण्यामुळे येतात. विशेष म्हणजे फक्त मादी ॲनाफिलिस डास मलेरिया पसरवतो. हा आजार पसरतो कसा ते पाहूयात. जेव्हा मलेरियाचा परजीवी असलेला डास माणसाला चावतो तेव्हा त्या डासाच्या लाळेतून हे परजीवी आपल्या शरीरात जातात आणि रक्ताच्या पेशींवर हल्ला करतात. मलेरियाची लक्षणं काय असतात ते पाहूयात. अंगाला थंडी वाजून ताप येतो. ताप एकदम येतो आणि उतरतो. घाम येतो, थकवा वाटतो, डोकं दुखतं, उलटी होते, कधी कधी पोटात दुखतं किंवा जुलाब होतात. मुलांना झटके येऊ शकतात. कधी कधी ताप दररोज येतो तर कधी 2-2 दिवसानंतर येतो. आता पाहूयात मलेरियाचा ताप आलाय का हे कसं ओळखायचं. अशा लोकांना तुम्ही PHC किंवा आरोग्य केंद्रात पाठवा. तेथे ब्लड स्लाइड किंवा रॅपिड टेस्ट करून लगेच निदान करता येतं. उपचार लवकर मिळाले तर मलेरिया लवकर बरा होतो. मलेरियावर उपाय काय असतो? डॉक्टरांनी दिलेलं औषध वेळेवर आणि पूर्णपणे घ्यावं लागतं. अर्धवट औषध घेतली तर आजार परत होऊ शकतो आणि शिवाय गुंतागुंतीचा प्रकार वाढू शकतो. मलेरिया टाळण्यासाठी काय काळजी घ्यायची? यामध्ये आशाताई, तुमचं खूप महत्त्वाचं काम आहे. लोकांना सांगायचं आहे की घराभोवती पाणी साचू देऊ नका, कारण डास पाणी साचलेल्या ठिकाणीच वाढतात. पाण्याची टाकी, ड्रम, डबे नेहमी झाकून ठेवा. साप्ताहिक कोरडे दिवस पाळा. सगळी भांडी, कूलर, झारं कोरडी करा. झोपताना मच्छरदाणी वापरायला सांगा. संध्याकाळी बाहेर जाताना फुल बाह्याचे कपडे घालायला सांगा. डास प्रतिबंधक औषध किंवा क्रीम वापरा. तर आशाताई, ताप येणाऱ्या लोकांवर लक्ष ठेवा. त्यांना वेळेत टेस्टसाठी पाठवा. मलेरियाची माहिती देऊन गावात जनजागृती वाढवा. कुठे पाणी साचतंय का यावरही लक्ष ठेवा. मलेरिया हा टाळता येणारा आजार आहे, पण त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे. आपली सावधगिरी, आपली सजगता हेच खरं औषध आहे. मलेरियावर उपचार आहेत, पण टाळणं हाच खरा शहाणपणा.